नमस्कार मंडळी, welcome back to our channel. आजचा विषय असा आहे की जसं आपलं ठरलं होतं, आपले जितके सबस्क्रायबर्स होतील आपण तितक्या रुपयाचं सेलिब्रेशन करणार आहे. त्याच्यामुळे आज हा आमचा पहिला long video आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवे असाल तर आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचं काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बॅक टू पॉईंट, आजचा विषय असा आहे की आम्ही असं ठरवलं होतं, आपले जितके सबस्क्रायबर्स होतील आपण तितक्या रुपयाचं सेलिब्रेशन करणार आहे. तर ठरल्याप्रमाणे आपले 100 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहे, ते पण फक्त तुमच्यामुळे. तर त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम असू द्या आमच्यावर. तर आता 100 रुपयात आम्ही काय सेलिब्रेशन करणार यासाठी आमचं प्लॅनिंग चालू आहे. 100 रुपयात काय काय करता येईल आम्हाला असं आता बघतो, काय काय नाही. तर चला दाखवतो तुम्हाला 100 रुपयात आपल्याला कायच करू शकतोय आपण, काय घेऊ शकतोय, काय काय आपण हे करू शकतोय. आणि हा लास्टला नक्की सांगा की काय करायला पाहिजे होतं अजून, जेणेकरून असणाऱ्याला, पाहणाऱ्याला, दिसणाऱ्याला आणि वाटणाऱ्याला वाटलं पाहिजे भाई काहीतरी जबर आहे. मंडळी, आताच रुद्राचं माझं डिस्कशन झालं आणि आता आमचं असं ठरलेलं आहे म्हणजे खरंच मजाक वाटेल तुम्हाला, तर आपला असं ठरलेलं आहे की 40-50 रुपयाचा केक आणायचा छोटासा नाही का, त्याला कट करायला, आणि 40-50 रुपयामध्ये ते स्पार्कल आणायचं, उडवायचं, ते त्याच्यावर लावायचं, कट करायचं, 100 सबस्क्रायबर्स पूर्ण, असं सेलिब्रेशन करायचं. <laughs> बाई बघू दुकानात 40 रुपयात कोणता केक भेटतो. मंडळी, आम्ही 100 रुपये घेऊन गेलो होतो सामान आणायला, पण तिथं झाला पचका, विषय असा झाला, पचका नाही, तिथं गोंधळ झाला असा. आणि आता आम्ही आणले 100 रुपयाचं आणले, त्याच्यामध्ये आता मागं बघताय रुद्र ते हे बनवतंय, आम्हाला ते 100 रुपयाचा फुगा घ्यायचा, ते फुगा नाही का असं त्याच्यावर 100 लिहिलेलं असतं, ते घ्यायचं होतं, पण ते एकच होतं बाई 100 रुपयाचं एकच, बाकीचं काय घ्यायचं की नाही घ्यायचं असा प्रश्न पडला. पण आता चालू आहे देसी जुगाड, घरगुती जुगाड चालू आहे. रुद्र आहे ना पुष्ट्यावर हे करतोय, 100 क्रिएट करतोय बाई. आता सेलिब्रेशन करायचंय म्हटलं काही ना काही करावंच लागणार आहे. आणि आणला 40 रुपयाचं, दाखव थांबा तुम्हाला दाखवतो, पाहू शकता तुम्ही. केक तर काय भेटला नाही, त्याच्यामुळे पेस्ट्री घ्यावी लागली. 20 रुपयाला एक लावली पेस्ट्री, 20 आणि 20 हे 40 रुपयाचं हे झालं, 30 रुपयाचं हे स्पार्कल लय चालू होतं स्पार्कल स्पार्कल, त्याच्यामुळे 30 रुपयाचं स्पार्कल घेतलं. आणि हा चाकू काय बोलले माहिती, चाकू म्हणे केकवरच फक्त फ्री भेटतो, असा सुट्टा घ्यायचा 10 रुपयाला घ्यावा लागेल बाई. का चाकूचा विषय बाई, चाकू फक्त केकवर फ्री भेटतो म्हणे, आज सुट्टा घ्यायचा असेल तर 10 रुपयाला घ्यावा लागतो बाई असं. आणि हे उडवायचं होतं आम्हाला, हे काय कॅन्डल, स्पार्कल कॅन्डल 30 रुपयाला लावली. त्याच्यानंतर ना ते पेस्ट्री घेतली, केक तर काय बास, ते तर डायरेक्ट म्हणे भाई नाही मिलेगा इधर चले जाओ यहाँ से. त्याच्यामुळे मग आता पेस्ट्री घेतली 20 आणि 20 40 रुपयाची पेस्ट्री, 30 रुपयाचे 40 50 60 70 आणि 10 रुपये चाकू 80, 20 रुपये उरले आता अजून. बघू शकता भावांनो डेडिकेशन किती, डेडिकेशन फक्त तुमच्यासाठी भाई, तुमच्यासाठी सेलिब्रेशनचा व्हिडिओ टाकायचा. त्याच्यामुळे रुद्र कार्ड शीट पेपरवर पुष्ट्यावर 100 बनवतोय, पुष्ट्याचं 100 बनवतोय, लिटरली पुष्ट्याचं 100 बनवतोय तू. आणि भाऊ भाऊ माझा भाऊ पुष्ट्यावर 100 बनवतोय, कारण की ते बलून असतं ना, काय होतं ते ते फक्त 100 असं 100 किंवा मग कोणाचं नाव वगैरे असं ते बलून असतात बघा, ते एकच होतं भाई 100 रुपयाला बस. त्याच्यामध्ये 100 होतं, जर मग लागलं वगैरे पुढे काय असं ते पुढच्या ह्याच्यात करणार, एकच होतं 100 रुपयाला, एवढं महाग. म्हटलं भाई सगळं त्यापेक्षा आहे ना पुष्टर पडतो भाई. कसं वाटलं पुष्टाची आयडिया एक नंबर वाटली भाई मला. तर मंडळी जसं आपलं ठरलेलं आहे 100 रुपये सेलिब्रेशन करायचं, बरोबर आहे, पण 20 रुपये अजून उरलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही आता असं ठरवलेलं आहे, एक डिसिजन आता आम्ही असा घेतला, ए रुद्र, एक डिसिजन आता आम्ही असा घेतलेला आहे का या 20 रुपयामधून आपल्याला काय करायचंय, 10 रुपयाची चमकी आणायची उडवायला. <laughs> आता काय उडवायला, आणि 10 रुपये आम्ही करणार आहे ज्या गरजू लोक आहे त्या गरजू लोकांसाठी 10 रुपये दान करणार आहे. आणि असंच प्रोसेस आपण पुढे पूर्णपर्यंत फॉलो करणार आहे. बस अशी तू बनव भाई, तू बनव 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 ना माझंच आहे. आणि असं ठरलेलं आहे आमचं की जितके पण सबस्क्रायबर्स होतील तितक्या रुपयाचं सेलिब्रेशन तर आपण करणारच आहे, पण त्याच्यानंतर ना त्याच्यामधला एक पार्ट म्हणजे आता 100 रुपये सेलिब्रेशन केलं आम्ही 10 रुपये डोनेट करणार. जर 500 रुपयाचं सेलिब्रेशन करायचं असेल तर आम्ही 50 रुपये डोनेट करणार. एक असं आम्ही ठरवलेलं आहे. Because यार आपण तर इतकं सेलिब्रेशन करतो, आपण इतकं काय काय म्हणजे एन्जॉयमेंट्स करतो, मुमेंट्स कॅप्चर करतो, हे ते करतो, पण त्या लोकांचं काय भाई, जे लोक नाही का म्हणजे ज्यांचे खायचे थोडेसे हाल राहते, थोडी परिस्थिती बिकट राहते, रस्त्यावर भीक मागत्या, म्हटलं अशांसाठी पण आपण आपल्या थ्रू काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही आता असा डिसिजन घेतलेला आहे का जितके सबस्क्रायबर्स होतील त्या सेलिब्रेशनमध्ये एक पार्ट राहणार त्या गरजू लोकांसाठी ज्यांना खरंच पैशाची गरज. कसं वाटलं तुम्हाला भाई हा आयडिया माझा, कमेंटमध्ये नक्की सांगा. स्पेशली हा आयडिया म्हणजे माझ्या डोक्यात नव्हतं काही, स्पेशली रुद्राने मला सजेशन दिलं आपण असं करू शकतो, करायचं का? मी बोललो नाही, करायचं का नाही, करूच आणि करत राहायचं भाई लास्ट पर्यंत, जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत हे करायचं, बरोबर आहे का नाही भाई? आपला धर्म आहे यार, आपल्या म्हणजे आपला धर्म सोडा भाई, आपली रिस्पॉन्सिबिलिटी भाई, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आपण सगळ्यांसाठी केलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं भाई कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा 100 Finally 100 तयार झालेला आहे, आता त्याला कट करून दाखवतो तुम्हाला. तुम्ही पाहू शकता भाई आपला 100 म्हणून तयार झालेला आहे, 100 सबस्क्रायबरचा 100 ए कैची. आणि या ठिकाणी आता त्याला कटिंग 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 म्हणजे याची कटिंग. 100 रुपयाचे 100 सबस्क्रायबर झालेले आहे. तर तुम्हाला कसं वाटतं? चालू आहे मागं कटिंगचं काम, आपला 100 बनवू राहिलो, बनवल्यानंतर त्याला आम्ही पेंट करायचं का रे? हा गिफ्ट पेपर लावणार म्हणजे अजून भारी चमकून दिसेल. तुला काय वाटतं आपण आता जो डिसिजन घेतलाय रुद्र, तुला काय वाटतं आपण आता जो डिसिजन घेतलेला आहे तो डोनेट पैसे थोडेसे जे गरजू लोक आहेत त्यांना डोनेशन करायचं, त्याबद्दल काय वाटतं?
मी गरजू आहे, मला उरलेले पैसे देऊन टाक.
अबे तुझ्या तर तसं नाही येडे, पागल आहे बाई, पागल.
मी दिले तुला गरजू आहे ना, मला 10 रुपये देऊन टाक.
अरे तू गरजू आहे. अरे भाई वाह, ये आस्तीन के साप पाल के रखे भाई आपण तर याच्या म्हणजे तुला आता तू माझा गेम करायला पाहतोय का? बर याचं काय ऐकू नका तुम्ही. हे जे 10 रुपयासाठी 10 रुपये.
अरे वाटतील नंतर 10 नंतर पुढे आपल्याला जास्त सबस्क्रायबर जास्त येतील ना मग.
10 रुपये?
सबस्क्रायबर जास्त जास्त येतील असं.
अरे मग त्या <laughs> तसं नाही रे. जे ठरलंय ते करणार रे, करणार. ते एक मजाकचा पार्ट होता, याचा काय ऐकू नका. आपण करणार ते 10 रुपये गरजू व्यक्तीला दान करणार. आणि इथून पुढे आम्ही प्रत्येक व्हिडिओसाठी, प्रत्येक म्हणजे जसे जसे सबस्क्रायबर्स वाढतील, प्रत्येक 100चं आपलं ठरलेलं आहे बरं का ते. प्रत्येक 100चं. आता नेक्स्ट सेलिब्रेशन होणार 200 वर आणि त्या 200च्या टायमाला 20 रुपये जाणार दान, जे गरजू लोकांना दान करणार. आणि बाकीचं 180 मध्ये सेलिब्रेशन, असं 300, 400, 500, 1K, मग 10K, मग 1 मिलियन, मग 10 मिलियन. अरे
जास्त हवेत नको करू, थांब जरा वेळ.
अबे याच नाही, नुसतं रोस्टिंगच्या मागं लागलेलं आहे. थांब तुला तर ना. तरी तुम्ही बघू शकता, हे 100 चमकावा म्हणून आम्ही त्याला प्रोजेक्ट काय ते आपलं गिफ्ट पेपर लावतोय. फेविकॉलने ते काय राहत नाही, त्याच्यामुळे चिकट टेप लावतोय. मंडळी आपल्याला मदत करण्यासाठी आलेली आहे मम्मी. मम्मी, मम्मी, मम्मीचं स्पेशली स्वागत. या सेलिब्रेशन मध्ये मम्मी पण सहभागी झालेली आहे आणि हेच फक्त रिझन आहे तुमच्यासाठी आपलं सेलिब्रेशन चाललंय. आणि सेलिब्रेशन का घडवतंय तर ते because तुम्ही आम्हाला 100 सबस्क्रायबर पूर्ण करून दिले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून. तर ए आवरा रे पटापट राव. तर तुम्ही बघू शकता हे 100 तयार झालेलं आहे. काय आहे? हा, 100 तयार. अरे उलट.
अरे 100 आहे.
असू दे.
अरे आज 100 आहे ना, किती नाही यार.
सॉरी सॉरी सॉरी, 100 तयार झालेला आहे माग. आणि आता आपला सगळा सेटअप तयार करू आपण सेलिब्रेशन. चला दाखवतो आता. Finally सगळा सेटअप लागून तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवतो मागं, थांबा. तुम्ही बघू शकता तुम्ही 100 लागलेला आहे आपला. अशी म्हणजे हे घरी करायचं होतं आम्हाला, पण मम्मीची इच्छा होती दुकानातच करा म्हणे, कशाला घरी जाते म्हणे. म्हटलं मग नाही बाई, खायच्या प्यायच्या वस्तू बाहेर काढ रे भाई. 40 रुपयाचा केक. हा सॉरी, ते पेस्ट्री त्याच्यावरून. हा बरं चल, त्याच्यावरच राहू दे मग काय आता. हा, त्याला ते लाव, ते दांडकं लाव त्याला, आपलं स्पार्कल लाव, स्पार्कल लाव त्याला. आणि हा ठेव तिथे ठेव. आणि ते तिकडं चाकू. तर जसं तुम्हाला माहिती आहे आपले 100 सबस्क्रायबर झालेले आहे. Finally सगळा सेटअप पण तयार झालेला आहे 100 रुपयाचा सेलिब्रेशन मध्ये. तर बघू शकता मागे सगळं लागलेलं आहे. तुम्हाला दाखवतो आता. ते कट करायला बोलवावं लागेल ना भाई, कोणाला तरी बोलवावं लागेल. पोरं गोळा करून आणतो, थांबा एक मिनिट. पोरं गोळा करून आणतो. पोरं बोलवायला गेलो होतो, म्हटलं चला जरा 2 मिनिटं केक कट करायचं आहे. आणि हे पाहून आहे ना ते गेले पळून. ए अरे पोरं गेले सगळे निघून.
अरे मग एक काम कर मित्रांनो, आपण मम्मी सांगून केक कापू कधी पण.
काय मम्मीचा हाताने का?
त्याला काय होतं, मम्मीच्या हाताने कापू जरा, मम्मीचा सपोर्ट आपल्या मम्मीच्या हाताने कापू नका.
मम्मी 100 सबस्क्रायबर्स इकडे, आमचे 100 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहे. जसं तुला माहिती आहे आपण चॅलेंज घेतलं होतं त्या हिशोबाने. आता तू कट कर, मम्मी कट करणार आहे, मम्मी कट करणार आहे.
नाही.
आता तूच बघा. हा, तर भाई तो मुमेंट आला. ओ भाई 100, अरे बापरे यार, पुस्क निघलं भाई, पुस्क शट.
अरे
100च आहे ना, मग त्यासाठी 1000च पाहिजे.
भाई लवकरात लवकर सबस्क्राईब करा, मम्मीची इच्छा आहे 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे आपले.
बाई हे मंडळी, अरे हे फुसकं निघलं. हे जे
पैसे वाया गेले रे.
नाही रे, जाऊ दे आता, 100 रुपयात कायच देणार आहे ती बाई आपल्याला.
त्यासाठी 1000 पाहिजे, 1000 subscriber.
हा बाई थांब. पुन्हा Finally मंडळी तो मुवमेंट आलेला आहे. आपले 100 सबस्क्रायबर झालेले, 100 रुपयाचं हे सेलिब्रेशन आहे आपलं. त्याच्यामुळे मम्मी केक कट कर. मम्मीच्या हाताने आपला केक कटिंग चालू आहे. ए भाई आजा आजा, अंदर आजा. अपने 100 सबस्क्राइबर्स पूरे हो गए, इसलिए वो केक कटिंग चालू है. अरे उधर से जा रहे पागल, त्याच्यामुळे चालू आहे.
फोन केला हात पाय कोणतरी एक्स्ट्रा.
अरे यार ठीक आहे, चल राहू दे. भावांनो, हे झालेले फक्त तुमच्यामुळे, तुमच्यामुळे आज आमचे 100 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले. ए जरा
हा माझे तर पॅकेट.
अरे आमचं सामान आम्हाला गिफ्ट देऊ राहिलं पण भाई केक का काके जा. 100 सबस्क्रायबर पुरे हो गए अपने आज.
अजून फेमस करा का चॅनल, सबस्क्राईब करा ना लोकांना.
भावांनो, असा सपोर्ट राहू द्या आमच्यावर. तू काय
शेअर करा, सबस्क्राईब.
<laughs> भाई शिकली मम्मी पण शिकली भाई, मम्मी पण शिकली. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला हा पहिला long video आहे, तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि ते देखील सांगा की अजून काय करायला पाहिजे, 100 रुपयात काय करता आलं असतं. आणि आपलं जसं ठरलेलं आहे, आपले जितके सबस्क्रायबर्स होतील तितक्या रुपयाचं सेलिब्रेशन तर आपण करणारच आहे. पण मम्मी, आम्ही एक डिसिजन असा घेतलेला आहे. नाही, माझा उपवास आहे आज, तर मला नाही खाता येत, सॉरी भाई. ए आजा आजा, इधर आजा, 2 मिनट आजा भाई. मेरे हमारे अपने चैनल के 100 सबस्क्राइबर पूरे हो गए, इसलिए केक बांट रहे हैं. बांट रहे नहीं मतलब केक काटा खा ले, केक नहीं हो.
अरे
चल.
ले ना.
हा आणि मम्मी, अरे ठीक आहे रे, हो गया रे, <laughs> जाते. आणि आणि मम्मी, आम्ही दोघांनी ये इकडे, आम्ही दोघांनी असं ठरवलेलं आहे का आपले जितके सबस्क्रायबर्स होतील आपण तितके रुपये सेलिब्रेशन तर करणारच आहे, पण त्याच्यामध्ये त्याच्यातला एक पार्ट म्हणजे आता 100 रुपये सेलिब्रेशन करणार होतो ना आम्ही, तर 90 रुपये खर्च केले आणि 10 रुपये आम्ही दान केले.
100 सबस्क्रायबर हो गए.
हा, आम्ही असं ठरवलंय. आणि प्रत्येक 100 100च्या याच्यावर राहणार. आता पुढचं सेलिब्रेशन 200, बघू किती लवकर होतं 200चं सेलिब्रेशन. असंच सपोर्ट ठेवा, तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. असंच Life With Rajat तुमच्यासाठी कायम तत्पर राहणार आहे आम्ही. बस भावांनो, आपल्या चॅनलवर, अरे यार चॅनलवर तर तुम्ही आहेच, हा सबस्क्राईब करतील रे, करतील करतील. कंटेंट कसा वाटला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. याचा एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवणार आहे मी, तो पण टाकणार आहे उद्या, त्याच्यामुळे तो पण कसा वाटला नक्की सांगा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवे असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि सांगा की अजून काय इम्प्रुव्हमेंट्स केले पाहिजे, काय काय वाटतं तुम्हाला. आणि हा, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.